amravati शहरातील मातोश्री विमलाबाई देशमुख मुलींच्या वसतिगृहासमोर मुख्य जलवाहिनी फुटल्याने परिसरात अक्षरशः पाण्याचा सागर साचला होता. अचानक घडलेल्या या प्रकारामुळे वसतिगृहात राहणाऱ्या मुलींना मोठ्या गैरसोयीचा सामना करावा लागत आहे.
पंचवटी ते कांतानगर या मुख्य रस्त्यावर सोमवारी रात्री मोठी पाईपलाईन फुटल्यामुळे संपूर्ण परिसर जलमय झाल्याची घटना समोर आली आहे. पीडीएमसी मुलींच्या वसतिगृहासमोरील रस्त्यावर अक्षरशः पाण्याचे साम्राज्य निर्माण झाले होते. अचानक मोठ्या प्रमाणात पाणी रस्त्यावर आल्याने वसतिगृहातील विद्यार्थिनींमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले. मिळालेल्या माहितीनुसार 16 चाकी रेतीने भरलेल्या ट्रकाच्या प्रचंड वजनामुळे रस्त्याखालील जमीन खचली आणि पाईपलाईन फुटली. पाण्याचा प्रवाह इतका प्रचंड होता की रस्त्यावरील वरची आणि खालची माती वाहून गेली. डांबरीकरण केलेला रस्ता आतून पोकळ झाला आणि त्यामध्ये मोठा खड्डा निर्माण झाला. या घटनेमुळे दोन ठिकाणी पाईपलाईन फुटून लांब अंतरापर्यंत पाणी पसरले. पीडीएमसी रुग्णालय परिसरातही पाणी शिरल्याने नागरिकांची मोठी गैरसोय झाली. रस्त्यावर तलावासारखी परिस्थिती निर्माण झाल्याने वाहन चालक आणि पादचारी यांच्यासाठी हा मार्ग अत्यंत धोकादायक बनला. घटनेची माहिती मिळताच जवाहर स्टेडियम प्रभागाच्या नगरसेविका स्नेहा लुल्ला यांचे पती यांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेत जीवन प्राधिकरण विभागाच्या अधिकाऱ्यांना माहिती दिली. त्यानंतर संबंधित विभागाकडून दुरुस्तीच्या प्रक्रिया सुरू करण्यात आली. मात्र या घटनेमुळे शासकीय कामांच्या दर्जांबाबत प्रश्नचिन्ह उपस्थित झाले असून एका अपघाताने विकास कामांची पोलखोल झाल्याची चर्चा नागरिकांमध्ये सुरू आहे.
मुख्य जलवाहिनी फुटल्यामुळे निर्माण झालेल्या या परिस्थितीची तात्काळ दखल घेऊन प्रशासनाने लवकरात लवकर दुरुस्ती करणे गरजेचे आहे. विद्यार्थिनींच्या आरोग्याशी संबंधित हा प्रश्न असल्याने याकडे दुर्लक्ष होऊ नये अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे.